भाजपनं मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन एकाच बाणामध्ये तीन लक्ष साधल्याचं सिद्ध झालं. ते कसं आपण समजा, मुळातच विधानसभा, राज्यसभा आणि लोकसभा या तीन निवडणुकांचा विचार केला तर राज्यसभेमधून मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी दिली गेली आणि त्यामुळं त्याच्या आधी ज्या मेधा कुलकर्णी नाराज होत्या, म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्या जागी चंद्रकांतदादा पाटील यांना सुरक्षित मतदारसंघ मिळावा म्हणून कोथरूडमधून त्यांना निवडणूक लढण्याची भाजपनं संधी दिली. ते निवडूनही आले, आमदार झाले, पण त्यावेळी मेधा कुलकर्णी मात्र नाराज झाल्या. अर्थात त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीत सामावून घेतलं असलं तरी त्या राजकारणात सक्रिय असल्यामुळे आणि जनमानसावर त्यांचा प्रभाव असल्यामुळे त्यांची कुठेतरी नाराजी भाजपनं ओढवून घेतली होती. एकतर पुन्हा पुढच्या टर्मला म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये त्यांना आमदारकी मिळणार का नाही हे देखील अनिश्चित होतं, कारण की चंद्रकांत दादांनी कोथरूड मतदारसंघातून विजय मिळाल्यानंतर त्या ठिकाणी पक्षीय बांधणी केली होती. कोथरूडमध्ये विविध कार्यक्रम देखील त्यांनी घेतले, मतदारसंघाच्या विकासाच्या प्रश्नांचा देखील त्यांनी पाठपुरावा केला, त्याप्रमाणे निधी देखील त्यांनी त्या ठिकाणी लोकांपर्यंत नेला, पोचवला. त्यामुळे पुन्हा एकदा चंद्रकांतदादा पाटलांनाच तो सुरक्षित मतदारसंघ देता येऊ शकला असता आणि त्यामुळे पुन्हा एकदा मेधाताईंची नाराजी आणखी वाढू शकली असती. त्यामुळे मेधाताईंना कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा राजकीय राजकारणात किंवा राजकीय प्रवाहात सक्रिय करण्यासाठी त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आणि त्यामुळे चंद्रकांतदादा पाटलांचा जो मतदारसंघ कोथरूड आहे तो त्यांच्या दृष्टीनं सेफ झाला आणि मेधाताई देखील खुश झाल्या. आता हे झालं राज्यसभेचं आणि विधानसभेचं गणित. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच कोथरूडमधून मुरलीधर मोहोळ जे भाजपचे पुण्याचे माजी महापौर, अर्थात त्यांचा देखील जनमानसांमध्ये खूप चांगला प्रभाव आहे, त्यांनी कोरोना काळात देखील अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, त्यामुळं लोकसभेसाठी देखील त्यांचा मार्ग मोकळा झाला अशी चर्चा आता पुण्यामध्ये रंगलेली आहे. मुळात महापालिकेमधलं त्यांचं असलेलं काम आणि आत्ता त्यांना भाजपनं निवडणूक प्रमुख म्हणून त्या पदावर दिलेली संधी आणि कदाचित निवडणूक प्रमुख ज्यांना केलं जातं त्यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळते असे संकेत आहेत. त्यामुळं मुळातच जिथे मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यापूर्वी जी ब्राह्मण समाजामध्ये नाराजी पसरली होती आणि इकडे आपण कसबा पोटनिवडणुकीत जेव्हा पाहिलं तेव्हा देखील ब्राह्मण समाजाचा उमेदवार न देता किंवा मुक्ता टिळक यांच्या घराण्यातील उमेदवार न देता एक वेगळाच उमेदवार दिला गेला. त्यामुळे कुठेतरी ब्राह्मण वर्ग आपल्यावर नाराज झाला असेल किंवा नाराज झाला असावा आणि त्याचं मतपेटीत रूपांतर झालं असावं आणि त्याचीच पुन्हा री लोकसभेत कोणी ओढू नये यासाठी ते बॅलन्स साधण्यासाठी त्यांनी मेधाताईंना राज्यसभेवर पाठवलं. त्यामुळे ब्राह्मण समाज देखील खुश झाला, अर्थात मेधाताई खुश झाल्या.
आणि मग मराठा लॉबी जी आहे ती देखील अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती सांभाळण्यासाठी मग आपल्याला मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी लोकसभेचा मार्ग मोकळा करता येऊ शकतो, हे देखील याच्यातनं क्लिअर झालं. पण या ठिकाणी भाजपच मधून बरेच जण लोकसभेसाठी देखील इच्छुक आहेत, त्यामध्ये मुरलीधर मोहोळ असतील किंवा माजी आमदार जगदीश मुळीक असतील किंवा सुनील देवधर म्हणून आहेत, ते देखील या लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. मग यामध्ये जर आपण पाहिलं तर अर्थातच सुनील देवधर यांचं जे काम आहे ते राष्ट्रीय पातळीवर होतं, त्यांनी प्रभारी म्हणून देखील काम पाहिलेलं पाहिलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते माजी प्रचारक म्हणून देखील राहिलेले आहेत. त्यांनी देखील पुण्यामध्ये बैठका कार्यक्रमांचं आयोजन घेऊन मी इच्छुक आहे हे प्रथमदर्शनी दाखवलं होतं. तिकडे जगदीश मुळीक यांनी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. त्यांनी मध्ये बागेश्वर बाबा यांचा देखील कार्यक्रम घेतला होता. शिवाय मध्ये जया किशोरीजी यांचा देखील सत्संग रामकथा हा कार्यक्रम घेतला होता. आणि जगदीश मुळीक आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात एक मोठी चुरस लागली होती की नेमकी कुणाला लोकसभेची उमेदवारी मिळणार, कारण की जगदीश मुळीक देखील माजी शहराध्यक्ष भाजपचे राहिलेले आहेत, शिवाय ते माजी आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा देखील एक प्रभाव आहे. आणि अशा वेळी जर आपल्याला मराठा समाजातून एखादा उमेदवार द्यायचा असेल तर नेमका कोण देता येऊ शकतो, तर अर्थात आता या दोघांमध्ये काटेकी टक्कर आहे, या दोघांपैकी कुणाला मिळणार याचंच गणित आता भाजपला साधावं लागणार आहे. आणि यामधून मात्र एक गोष्ट सिद्ध झालेली आहे की राज्यसभेला मेधाताईंना जाऊन खुश केलं, नंतर चंद्रकांत दादांचा सुरक्षित मतदारसंघ कोथरूड आहे तसाच ठेवला, त्यांना सेफ केलं आणि मुरली अण्णांसाठी लोकसभेचं तिकीट कदाचित फिक्स केलं की काय. आता प्रश्न असा उरलाय, जगदीश मुळीकांना तिकीट मिळणार का मुरलीधर मोहोळांना मिळणार? नेमकं भाजप यामध्ये काय कशा पद्धतीनं हा सगळा जो राजकीय तिढा निर्माण झालेला त्यांच्या पक्षात तो कसा सोडवणार हे भविष्यात पाहावं लागेल. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.